नमस्कार, दैनिक युवक आधारमध्ये आपलं स्वागत आहे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब हे आपल्यासोबत बोलण्यासाठी उपलब्ध आहेत. तर 31 तारखेला बीड येथे थोडा मोर्चा घेतला गेला होता साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये, कडा सहकारी महेश साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये. तर आपण त्यांना विचारूया. साहेब, कडा साखर कारखान्याविषयी आपण बीड या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर मोर्चा नेला होता. तर कलेक्टर साहेबांनी काय सांगितलं आणि पुढची प्रोसिजर काय असणार आहे?
नाही, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की बा शेतकऱ्यांचा मोठा हा प्रश्न आहे, 7 तालुक्यातले शेतकरी याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आपण जरा साखर आयुक्त पुण्याला आणि डायरेक्टर ऑफ शुगर दिल्ली यांच्याशी फोनवर बोला किंवा पत्रव्यवहार करा की हा कारखाना सुरू होणं किती आवश्यक आहे. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की मी वर कळवतो.
आष्टी तालुक्याचे आमदार सुरेश धस यांच्याकडून लायसन विषयी बरंचसं काही बोलण्यात आलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता त्यांनी त्यांची माहिती चुकीची आहे, त्यांच्याकडे असं काही झालेलं नाही. लायसन सहकारी साखर कारखान्याचं रद्दच होत नाही. बरेचसे कारखाने महाराष्ट्रातले 10-10, 15-15 वर्ष बंद आहेत, त्यांचे कुणाचे लायसन रद्द झालेले नाही.
आता आपल्या इकडं पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणात झाली होती, थोडेफार ऊसाचं प्रमाण आहे आणि कारखाना आपल्या भागामधला चालू होणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी हे भागातले ऊस बाहेर नेण्यासाठी काही जर नाही झाला तर पर्याय काय का?
नाही, ऊस बाहेर जायला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी. कारखाने आता सुरू झाले, बाहेर ऊस चाललेला आहे आणि आपला लायसन रिन्यू झाल्याशिवाय आपल्याला काय करता येत नाही.
आणि जर रिन्यू झालं तर अंदाजे किती दिवसानंतर कारखाना पूर्वपदावर चालू होईल?
रिन्यू झाल्यानंतर त्याचं काम करावं लागेल, बऱ्याच वर्षापासून बंद आहे, त्याचं ओव्हरहॉलिंग करावं लागेल आणि त्यानंतर तो सुरू होईल.
माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांनी कारखान्यासाठी चालू होण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न जो मांडण्याचा प्रयत्न चालू केला आहे, तर याला कुठपर्यंत यश येत आहे ते आपण पाहूया. मारुती सत्रे, दैनिक युवक आधार न्यूज, आष्टी, बीड.